तर मित्रांनो, हे सगळे वॅगनार टूर येतात. ह्या गाड्या संपूर्ण आज गाड्यांचा लिलाव होणार आहे आणि ह्या गाड्या हे ट्रक पण आहेत. बघू शकता किती मोठे ट्रक आहेत मित्रांनो. हे संपूर्ण आज विक्री होणार आहे आणि यांचा लिलाव होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे नरसापूर कात्रज जवळ जवळ आहे मित्रांनो. तर Sriram auto Mall Pune इथं संपूर्ण सेकंड गाड्या तुम्हाला भेटतात मित्रांनो. इथं टू व्हीलरपासून तर ट्रकपर्यंत आणि ट्रकपासून तर ट्रॅक्टरपर्यंत आणि परत रिक्षा पण आणि टू व्हीलर पण आहे. संपूर्ण गाड्या तुम्हाला एकाच ठिकाणी Sriram auto Mall Pune इथे भेटतात. तर मित्रांनो, इथं लिलाव होत असतो गाड्यांचा. कशा प्रकारे लिलाव होत असतो गाड्यांचा ते तुम्हाला दाखवणार आहे आणि गाड्या पण दाखवणार आहे. ट्रॅक्टर, टू व्हीलर, रिक्षा आणि ट्रक आणि परत कार ह्या संपूर्ण गाड्या एकाच ठिकाणी मिळतात मित्रांनो. आणि हा लिलाव सर्वात मोठा आहे पुण्यातील आणि इथं जबरदस्त मित्रांनो लिलाव असतो आणि गाड्या पण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये भेटतात. तर तुम्हाला गाड्या पण दाखवतो आणि लिलाव पण दाखवतो. नक्की हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी ह्याच्या CHATARKAR NANDU या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चला तर तुम्हाला श्रीराम ऑटो मॉल कशा प्रकारे आहे ते दाखवतो. या व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. चला
तर मग आपण आलो आहे Sriram auto Mall Pune Narsapur कात्रजच्या पुढे आहे मित्रांनो. इथं संपूर्ण गाड्यांची डिलिव्हरी सेल्स केल्या जातात आणि पूर्ण संपूर्ण गाड्या तुम्हाला एकाच ठिकाणी भेटतात. Sriram auto Mall Pune येथे फोर व्हीलरपासून तर टू व्हीलरपर्यंत आणि ट्रकपर्यंत संपूर्ण गाड्या भेटतात मित्रांनो. श्रीराम ऑटो मॉल पुणे इथं आपण आलो आहे. बघू शकता किती मोठ्या गाड्या आहेत आणि आज याचा लिलाव होणार आहे गाड्यांचा, संपूर्ण गाड्यांचा लिलाव होणार आहे. फोर व्हीलर, टू व्हीलर गाड्यांचा संपूर्ण लिलाव तुम्हाला दाखवणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. तर बघू शकता मित्रांनो, हे ट्रक पण विकायला आणले आहेत मित्रांनो. याचा पण लिलाव होणार आहे ट्रकांचा आणि टेम्पो ट्रक पण पण मोठे आहेत संपूर्ण हे आज विकले जाणार आहेत. यांचा पण लिलाव होणार आहे. बघू शकता ब्रेझा, परत स्विफ्ट, आर्टिका, परत इनोवा, टाटा, संपूर्ण ह्या गाड्याचा आज लिलाव होणार आहे. संपूर्ण संपूर्ण एकदम गाड्या आज लिलाव होणार आहे. संपूर्ण आज Sriram auto Mall Pune इथं आपण आलो आहे गाड्याचा लिलाव बघण्यासाठी. तर संपूर्ण गाड्या बघू शकता कशा कंडिशनमध्येच आणि या संपूर्ण गाड्या आज विकणार आहेत मित्रांनो. टुरिस्टमध्ये पण तुम्हाला गाडी भेटेल, बघू शकता. जेस्ट पण आहे, हुंडाईचे प्रीमियर पण आहे आणि ह्या संपूर्ण गाड्याचा आज लिलाव होणार आहे मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला लिलाव दाखवणार आहे कशा प्रकारे लिलाव लिलाव होत असते गाड्यांचा. तर बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो हे Sriram auto Mall Pune भरपूर मोठा आहे मित्रांनो. तर गाड्यांचा संपूर्ण लिलाव होणार आहे आणि गाड्या पण एकदम चांगल्या कंडिशन मित्रांनो आहेत. आणि ह्या क ज्या फायनान्समधून ओढून आलेल्या असतात गाड्या, त्या गाड्या इथं तुम्हाला संपूर्ण भेटतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो, इनोवा पण गाडी विकण्यासाठी आहे आणि स्विफ्ट पण विकण्यासाठी आहेत आणि इथं म्हणजे संपूर्ण तुम्हाला गाड्या भेटतात मित्रांनो Sriram auto Mall Pune येथे. तर आपण आज स्पेशल लिलाव बघण्यासाठी आलो आहे Sriram auto Mall Pune येथे. बघू शकता सेलेरो पण आहे, इको आहे आणि हा संपूर्ण गाड्या मित्रांनो आज लिलाव होणार आहे. जेवढ्या तुम्हाला गाड्या दिसतात या गाड्या आज संपूर्ण लिलाव होणार आहे आणि संपूर्ण लिलाव तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे येतं लिलाव. तर बघू शकता तुम्ही, भरपूर लोक आले आहेत इथं गाड्या घेण्यासाठी आणि टू व्हीलरपासून तर फोर व्हीलर आणि ट्रकपासून तर फार बाईकपर्यंत संपूर्ण गाड्या तुम्हाला Sriram auto Mall Pune इथे संपूर्ण गाड्या भेटतात मित्रांनो. बघू शकता कशा प्रकारे गाड्या आहेत संपूर्ण, जिकडं बघावं तिकडं गाड्याच गाड्या.
तर बघू शकता मित्रांनो, ही टाटाची गाडी पण विकण्यासाठी आहे आणि टाटाच्या संपूर्ण गाड्या बघू शकता तुम्ही. बघू शकता होंडाची गाडी पण आहे विकण्यासाठी, स्विफ्ट पण आहे. या संपूर्ण गाड्याचा लिलाव होणार आहे, संपूर्ण गाड्यांचा लिलाव होणार. बघू शकता ऑडी पण आहे, तर एम एस बारा डी एस पंचेचाळीस सदुसष्ट. तर होंडा एम एस पण आहे, एकदम चांगल्या कंडिशन मित्रांनो ही गाडी बघू शकता. या परत होंडाची पण मित्रांनो ही गाडी टुरिस्ट आहे विकण्यासाठी. बघू शकता संपूर्ण ह्या गाड्या विकल्या जाणार आहेत. टू व्हीलरपासून तर ट्रकपर्यंत संपूर्ण गाड्याचा लिलाव होणार आहे. Sriram auto Mall Pune. तर बघू शकता स्कूटी पण आहे मित्रांनो, संपूर्ण स्कूट्या तुम्हाला भेटेल इथं एकाच ठिकाणी आणि ह्या विक्रीसाठी मित्रांनो संपूर्ण गाड्या ह्या घेऊ शकता तुम्ही एकदम अर्ध्या किमतीमध्ये. बघू शकता तुम्ही Activa, Honda, K T M, Honda Shine, Honda Shine, Honda Shine, Honda Shine, संपूर्ण होंडा शाईनच येतं, संपूर्ण Honda Shine, Piaggio, Vikrant Bajaj City, Pulsar, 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 Pulsar.
बाबू नंबर भेज दो ना मैडम को.
बघा रिक्षा पण विकायला आहेत मित्रांनो, संपूर्ण रिक्षा पण इथं भरपूर आहेत तुम्हाला विकायला. रिक्षा पण घेऊ शकता तुम्ही इथं डायरेक्ट. रिक्षा पण आला आहे विकायला, एम एस बारा चाळीस चौऱ्याऐंशी. बघू शकता अशोक लँडचा पण विक्रीसाठी मित्रांनो आणि टाटाचा पण आहे नवीन आलेला इंट्रा टाटा, हे पण विक्रीसाठी. संपूर्ण हे पिकअप आहेत मित्रांनो, संपूर्ण पिकअप तुम्ही घेऊ शकता इथं आणि ह्या गाड्या संपूर्ण विक्रीसाठी बघू शकता तुम्ही.
का क्या विषय?
तर बघू शकता मित्रांनो पिकअप पण आहे विक्रीसाठी आणि ह्या टुरिस्ट डिझायर पण आहे आणि हुंडाईची पण आहे, इको आहे. या संपूर्ण गाड्या ह्या विक्रीसाठी मित्रांनो. बघू शकता पाठीमागं पण तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहेत. तर तर ह्या संपूर्ण गाड्या मित्रांनो विक्रीसाठी इथं बघू शकता. संपूर्ण टोटल ट्रॅक्टर, परत ट्रक आणि मोठमोठे कंटेनर आहे, संपूर्ण हे विक्रीसाठी बघू शकता तुम्ही. तर हे Sriram auto Mall Pune हे मित्रांनो कात्रजला, कात्रजपासून नरसापूर एक गाव आहे, तिथं तुम्हाला हे संपूर्ण गाड्या भेटतील मित्रांनो सेकंड हँडमध्ये. आणि ह्या गाड्या संपूर्ण कंपनीच्या वळलेल्या गाड्या आहेत मित्रांनो फायनान्समधून. तर बघू शकता हे पिकअप पण तुम्हाला घेऊ शकता आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये पिकअप आहेत. बघू शकता आतमध्ये कशा प्रकारे येतं.
तर बघू शकता हे मित्रांनो स्कॉर्पिओ आहे जुनी आणि इको पण आहे आणि सेलेरो पण आहे विक्रीसाठी, बघू शकता तुम्ही. शकता मित्रांनो Sriram auto Mall Pune इथं आपण आलो आहे. गाड्या सगळ्या गाड्या लिलाव होणार आहे. Two wheeler, four wheeler, rickshaw, truck, bus संपूर्ण गाड्याचा लिलाव होणार आहे. बघू शकता किती मोठ्या गाड्या आहेत. संपूर्ण गाड्याच गाड्या, जिकडे जाईल नजर तिकडे गाड्याच गाड्या, टू व्हीलर, फोर व्हीलर सगळ्याच गाड्या इथे भेटतात, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो यांच्याकडे ट्रक आणि बस आणि गाड्या आणि two wheeler, four wheeler, rickshaw गिक्षा संपूर्ण गाड्या एकाच ठिकाणी तुम्हाला भेटतात. कारण Sriram auto Mall Pune सर्वात पुण्यातील मोठा मित्रांनो आहे हे ऑटो मॉल. बघू शकता मित्रांनो टाटाचा ट्रक पण आहे विक्रीसाठी, याचा पण लिलाव होणार आहे आणि टाटा चारशे सातचा पण लिलाव होणार आहे. तर ह्या गाड्या संपूर्ण तुम्हाला Sriram auto Mall Pune येथे संपूर्ण गाड्या भेटतात मित्रांनो. आणि या गाड्या संपूर्ण आज गाड्यांचा लिलाव होणार आहे. कशा प्रकारे बघू शकता ट्रक आहेत संपूर्ण मोठमोठाले ट्रक आहे, पर रिक्षा आहे, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे. हे संपूर्ण Sriram auto Mall Pune कात्रजजवळ श्रीराम नरसापूर गाव आहे, तिथं तुम्हाला ह्या संपूर्ण गाड्या भेटतील मित्रांनो. आणि कात्रज हायवेला लागूनच आहे Sriram auto Mall Pune. बघू शकता कशा प्रकारे गाड्या आहेत संपूर्ण आणि इथं गाड्यांचा संपूर्ण असा लिलाव होतो. तर इथं लिलाव कमसे कम बारा वाजता चालू होतो मित्रांनो. आणि जबरदस्त मित्रांनो गाड्या पण इथं चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या भेटतात आणि ट्रक आणि tractor, rickshaw, two wheeler, four wheeler संपूर्ण गाड्या तुम्हाला एकाच ठिकाणी भेटतात. तर मित्रांनो हे सगळे वॅगनार टूर येतात. ह्या गाड्या संपूर्ण आज गाड्यांचा लिलाव होणार आहे आणि ह्या गाड्या एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत मित्रांनो. गाड्या बघू शकता कशा प्रकारे गाड्या आहेत. तर हे वॅगनार टूर आहे मित्रांनो, लेटेस्ट गाडी आहे. जर कोणाला गाडी घ्यायची असेल तर तुम्ही Sriram auto Mall Pune इथे येऊ शकता आणि गाडी परचेस करू शकता. तर बघू शकता चांगल्या कंडिशनमध्ये मित्रांनो गाड्या येतात आणि ब्रेझा पण आहे आणि हे ट्रक पण आहेत. बघू शकता किती मोठे ट्रक आहेत मित्रांनो. हे संपूर्ण आज विक्री होणार आहे आणि यांचा लिलाव होणार आहे आणि या गाड्यांचा पण लिलाव होणार आहे आणि प्लस टू व्हीलरचा पण लिलाव आहे. बघू शकता टू व्हीलर पण आहेत समोर आणि पिकअप पण आहेत समोर. तर अशा प्रकारे मित्रांनो गाड्यांचा संपूर्ण आज लिलाव होणार आहे. तुम्ही येऊ शकता Sriram auto Mall Pune येथे आणि गाडी तुम्ही खरेदी करू शकता. भरपूर गाड्या आहेत मित्रांनो इथं Sriram auto Mall Pune येथे बघू शकता. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तुमच्या गाडीत जसं संपूर्ण गाड्या भेटतात एकाच ठिकाणी आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या असतात मित्रांनो. तुम्ही नक्की Sriram auto Mall Pune येथे तुम्ही व्हिजिट द्या आणि कात्रजपाशी हे मोठे एक गोडाऊन आहे Sriram auto Mall Pune आणि तिथून संपूर्ण tractor, rickshaw, two wheeler, four wheeler सगळ्या गाड्या तुम्हाला एकाच ठिकाणी भेटतील. तर मित्रांनो इथं व्हिडिओ संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा.